तुझ्या आईची एवढं तुला कळाना.
मग हे
आबा सातपुते, रंगोली हॉटेल, केडगाव, सगळ्यांचा बाप.
हां. बर बर
ट्रान्सपोर्टवाला फोन घ्यायना बघत होतो याकडे.
बर.
आता आज तर मुंबईला आहे ना?
हा, मुंबईला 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 मुंबईला.
हा, मग आज मुंबईला असतील, उद्या येतील ना,
हो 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 हा.
परवा येतील. तू कोणाच्या नाते लागला तुला कळाला? दिलीप सातपुतेचा भाऊ बोलतो मी.
मला फोन कशा हा, तू फोन कशा लावला मला?
तुला इतके फटके मी तुझ्या दिले, एवढे सिगरेट चटके दे ना तुझ्या बायको सहित.
होय का? होय का?
तुझ्या आईच्या ना तुझे वंजारडे जाऊन मांडी बाटल्या.
कळल ना, कळल ना. ही रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग पोलीस स्टेशन जाईल ना.
वंजारी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या विठ्ठल सातपुतेवर कडक कारवाई करा अशी मागणी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे वंजारी समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातील केडगाव येथील विठ्ठल सातपुते यांनी वंजारी समाजाबद्दल अपशब्द वापरून समाजाच्या भावना दुखावल्यात. व्यक्तिगत वादामध्ये समाजाला ओढण्याचं काम केलं जात आहे. वंजारी महिलेला देखील लज्जास्पद बोलून महिलेच्या विशिष्ट भागाला सिगारेटचे चटके देत मारहाण करण्याची भाषा वापरली जाते. ही maharashtraला काळीमा फासणारी गोष्ट आहे. विठ्ठल सातपुते हा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती असून तो मोबाईलवर बोलताना म्हणतो की मी आबा सातपुते, रंगोली हॉटेल दिलीप सातपुतेचा भाऊ, सगळ्यांचा बाप अशी अरेरावीची भाषा वापरून दमदाटी करून कायद्याचा कुठलाही धाक नसल्याचं दाखवत आहे. समाजात द्वेष पसरविण्याचे काम या व्यक्तीकडून होत आहे. maharashtraत सद्यस्थितीला जातीय सलोखा बिघडला असून अशा व्यक्तींपासून आपल्या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. तरी पोलीस प्रशासनानं आबा सातपुते या व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणी वंजारी समाजाच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी भीमराज आव्हाड, वैभव ढाकणे, कैलास गर्जे, संतोष ढाकणे, राहुल सांगळे, ओंकार आव्हाड, सतीश ढाकणे, रामदास सांगळे, भाऊसाहेब वनवे, संदीप ढाकणे, आकाश जावळे, अजय गीते, विक्रांत पालवे, ओंकार घुले, शुभम आघाव, संकेत दहिफळे, युवराज आव्हाड, अक्षय आघाव, कौस्तुभ गायकवाड, विकास राठोड, योगेश आव्हाड, मल्हारी आव्हाड, तुलसीदास बोडके, संदीप ढाकणे आदी उपस्थित होते.
तर आबा सातपुते यांनी बोलताना भान बाळगलं पाहिजे. व्यक्तिगत भांडणात समाजाला ओढून जातीवाचक शिवीगाळ करणं योग्य नाही. जर त्यांच्यात गुर्मी असेल तर आम्ही त्यांना धडा शिकवू. त्यांच्यावर पोलीस प्रशासनानं कारवाई केली नाही तर आम्ही समाजाच्या वतीनं आंदोलन करू, असा इशारा भीमराज आव्हाड यांनी दिला. तर दारूच्या नशेमध्ये टेबलवर बसून वंजारी समाजाबद्दल अपशब्द वापरून समाजाच्या भावना दुखावल्यात. आज पोलीस प्रमुख यांची भेट घेत सातपुतेवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम आबा सातपुते यांनी केलंय. त्यांना त्यांची जागा दाखविण्याचं काम केलं जाईल असा इशारा वैभव ढाकणे यांनी दिलाय.
वंजारी समाजाबद्दल कोण तो आबा सातपुते यांनी अर्वाच्य भाषा करून समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा समाजामध्ये असंतोष निर्माण होईल, समाजामध्ये दोन समाजामध्ये वाद निर्माण होतील अशा प्रकारे चिथावणीखोर वक्तव्य करून स्वतःचे राजकीय पोळी भाजण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण अशा पेताड लोकांना जे टेबलवर बसून कोणत्या तरी समाजाला हिनवायचं काम करायचं, एखाद्या महिलेच्या विशिष्ट अंगाला सिगरेटचे चटके देण्याचं, म्हणजे इतक्या क्रूरपणा यांच्या मनात भरलेला आहे. अशा समाजकंटकांना न्यायपा न्यायपालिकेने आपल्या प्रशासनाने या ठिकाणी चोप द्यावा, जाब विचारावा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. यासाठी आम्ही सर्व समाज बांधव, सर्व वंजारी समाजाचे बांधव या ठिकाणी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी जर याच्यावरती कारवाई केली नाही तर अखंड वंजारी समाजाच्या वतीने मोठं आंदोलन उभा करून रस्ता जाम केला जाणार आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा चिथावणीखोर समाजकंटकाला लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई करावी ही विनंती आहे.
गर्जे म्हणून एक समाज बांधव आहे, त्याच्या आणि दिलीप सातपुते, तो कोण आबा का आबे सातपुते, त्याची काहीतरी वाद झाली. वाद झाल्यानंतर त्याने फोन केला त्याला, त्या गर्जेला, आणि गलिच्छ भाषा वापरली आणि वंजारी समाजाच्या बाबतीमध्ये एकदम खालच्या पातळीवर त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचे वैयक्तिक भांडणाचा आम्हाला काही मतलब नाही, त्यांचे वाद कशाहून झाले, काय झाले ते आम्हाला काही सांगता येणार नाही. परंतु त्यांनी जी भाषा वापरली त्या सातपुतेच्या भावानी की मी दिलीप सातपुतेचा भाऊ बोलतो, सगळ्यांचा बाप, तुला आणि तुझ्या बायकोला अवघड ठिकाणी चटके देईन सिगरेटचे, ही जी भाषा वापरली त्यांनी अतिशय म्हणजे खालच्या पातळीवर भाषा वापरली. त्यांना जेवढा माज असेल ना तर तो माज जिरून ताकद आमच्या समाजामध्ये आहे. आणि आम्ही याची आता साहेबांना सांगितल्याची दखल घ्या आणि त्या दिलीप सातपुते आणि त्या भावाला बी आम्ही या ठिकाणी आव्हान करतो तर जर तुम्ही व्यवस्थित वागले नाही, अशी जर समाजावर वेळी जर तुम्ही काही कृत्य केलं, भाषा वापरली, तर तुम्हाला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. असे मी समाजातून त्या या ठिकाणी त्यांना आव्हान करतो आणि धमकीसुद्धा देतो.
आणि गर्जे म्हणून यांच्यात काही वैयक्तिक वाद झाला असेल, त्या वादाच्या अनुषंगाने सातपुते यांच्या भा भावाने ते गर्जे म्हणून जे आहे त्या गर्जेंना आवा आवारच्या भाषेत शिवीगाळ केली व जातीवर देखील खालच्या पातळीवर जाऊन जातीवाचक शिव्या दिल्या.
अशा या लोकांना माझं आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचं जातीवाचक तुमच्या वैयक्तिक भांडणात कुठल्याही प्रकारचं जातीवाचक शिवीगाळ करून दोन्ही दोन समाजात किंवा समाजात तेढ निर्माण करण्याची कोणी कृत्य करू नये. तसंच तो गर्जे गर्जे यांनी आमचे भीमराजजी मामा आव्हाड यांना मेसेज केला की साहेब, मी डिप्रेशनमध्ये आहे, जर उद्या माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी जबाबदार तो आबा सातपुते असेल, असंही त्यांनी असंही त्या गर्जेनी मामा यांना मेसेज केला व त्यांच्याशी फोनवर बोलणं आलं. त्यानंतर आम्ही आज एस पी साहेबांना आज त्या संदर्भात दखल घेण्यासाठी निवेदन दिलं आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.